खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे.
सो आपले स्टुडंट आहेत दिव्या शिंदे. आज यांचं placement झालेलं आहे जनरली या कंपनीमध्ये. बेसिकली ही एक चांगली MNC आहे, फायनान्स डोमेनमध्ये वर्क करते. तर मला दिव्याबद्दल खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे. महत्त्वाची गोष्ट तर फॅमिली असताना सुद्धा, जबाबदारी असताना सुद्धा त्यांनी हे सक्सेस मिळवले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या स्टुडंटचं जे लोकेशन आहे ते I think भोसरीच्याही पुढे, म्हणजे त्याला आपण मोशी मोशी लोकेशन आहे.
मोशी.
सो डेली 1-1.5 तास प्रवास करून आमच्या ऑफिसला ह्या यायच्या क्लाससाठी आणि <laughs> ह्या सगळ्या जर्नीमध्ये क्लासरूम ट्रेनिंग करून आज त्यांना यश मिळालंय.
<chuckles>
तर त्याबद्दल दिव्या तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you ma'am.
So कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय, कारण की क्लासकडून बरंच काही शिकायला मिळालं आणि स्पेशली तुमच्याकडून मॅम. तुमचे जे GD session होत होते, मॅमचे जे GD session होत होते, ते खूप म्हणजे इन्स्पिरेशन होते, की जॉब ॲप्लिकेशन कसं करायचं, रिझ्युमे कसा क्रिएट करायचा किंवा प्रोजेक्टमध्ये नेमकं कोणत्या स्किल्स पाहिजेत, कम्युनिकेशन स्किल असेल किंवा <clears throat> जे आपलं कसं म्हणजे परफॉर्म केला पाहिजे टास्क वगैरे जे मॅम देत होते, ते खूपच म्हणजे खूप इन्स्पिरेशन होतं. आणि ट्रेनरची पण खूप हेल्प झाली. ट्रेनर पण प्रियंका मॅमने खूप म्हणजे सपोर्ट केला. जे काही क्वेरीज असतील ते प्रत्येक सॉल्व्ह करून दिला म्हणजे त्यांनी.
ग्रेट.
त्यामुळे खूपच असं इन्स्पिरेशन मिळालं.
ग्रेट. खूप चांगली गोष्ट आहे. मला दिव्या हे सांगा की तुम्ही तुमचं नेटिव्ह प्लेस कोणती आहे? कॉलेज तुम्ही कुठल्या कॉलेजला होतात किंवा तुमचं एकंदरीत बॅकग्राऊंड काय आहे?
हां, माझं म्हणजे बारामतीत झालंय पूर्ण कॉलेज आणि म्हणजे मी BSc झाल्यानंतर MSc केलं स्टॅटिस्टिकमधून, जे की पूर्ण TC college Baramati तिथे झाले.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि त्यात पण मला 7.2 CGPA होता.
हं,
म्हणजे चांगलं होतं. आणि आफ्टर that मग मॅरेज झाल्यानंतर जरा गॅप झाला.
हं, हं.
मग नंतर मला क्लासचं Instagramवर अशीच रील पाहिली आणि मग क्लासचं नाही का मी एन्क्वायरी केली आणि की क्लासबद्दल की मला क्लास जॉईन करायचा आहे डेटा एनालिस्टचा.
अच्छा.
मग मी क्लास जॉईन केला आणि मग क्लास जॉईन केल्यानंतर मग माझं चांगलं क्लासमध्ये चांगलं झालं, म्हणजे क्लास एकदम मस्त झाला आणि नंतर मग placement घेत-घेत झालंय. एकदा फायनली झालं मग कुठेतरी.
ग्रेट. आणि मला सांगा तुमचं इयर ऑफ पास आउट काय होतं डिग्रीचं?
माझं 2022चं होतं.
22चं पास आउट होतं.
हां.
ओके. चालेल. आणि आपण डिग्रीबद्दल बोलतो, तुमची डिग्री कोणती होती?
Master of science in statistic.
Statistics. Okay.
Yes, statistic.
चालेल. आणि आपल्या इथे I think data अनालिस्टचा क्लास केला होता, राइट?
हो, डेटा एनालिस्ट.
ग्रेट. तर बघा म्हणजे पोस्ट मॅरेज जर आपला गॅप होत असेल, तर त्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर हाच आहे, की आपण अपग्रेड करून केलं पाहिजे. तर दिव्या, आता मार्केटमध्ये असं सांगणारे खूप लोक आहेत, की डायरेक्ट तुम्ही जॉब बघा, डायरेक्ट जॉब बघा. मग तुम्ही ट्रेनिंगला प्रिफरन्स का दिला?
नाही, डायरेक्ट जॉब कधीच मिळणार नाही तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही ट्रेन होत, एखादा क्लास जॉइन करताल. आफ्टर तुम्ही डिग्री घेता घेता पण जॉइन करू शकता क्लास. म्हणजे नाही का, नेमकं काय असतं इंडस्ट्रियल वर्क, म्हणजे कसं असतं SQL, Python, Power BI, नेमकं कसं ते हँडल करायचं असतं ना, ते एखाद्या क्लास थ्रूच आपण कधी पण शिकू शकतो. ते न की आपल्याला कॉलेजमध्ये आपल्याला कधीच ह्या गोष्टी एवढ्या काही शिकवल्या जात नाहीत.
बरोबर. अच्छा, बरोबर.
हां.
आणि तुम्हाला डिफरंट काय वाटलं? आता क्लासेस तर बऱ्याच ठिकाणी आहेत आणि रील्स तर जसे आता आपल्या रील्स असतात, तसे बाकीच्या पण रील्स असतात.
हं.
बाकी क्लासेस पण करतात.
हं.
तुम्हाला का वाटलं पुणेरी पॅटर्नमध्येच जावं?
हां, मी पाहिलं. पहिली रील ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस एक विश्वास बसून गेला, की मराठी माणूस काहीतरी करू शकतो.
<chuckles> ओके.
म्हणजे ही मराठीत रील होती पहिली, की हां बाबा, मराठी माणूस आपला मातीतला माणूस काहीतरी करू शकतो, की IT सेक्टरमध्ये जाऊन काहीतरी तो करू शकतो.
ओके.
मग त्यावेळेस मला एक विश्वास बसला, की बाबा आपण गावाकडून आलेली माणसं पण IT कंपनीत काहीतरी स्वतःचं एक स्थान निर्माण करू शकतात.
बरोबर.
हां, मग त्यामुळं तो कॉन्फिडन्स तुमच्याकडून मिळाला त्या पहिल्या रीलमध्ये. आणि मग त्यावेळेस मला वाटलं, की हां बाबा, आपण पण MNC कंपनीत किंवा कोणत्याही IT कंपनीत सहज जॉब मिळवू शकतो.
अगदी करेक्ट. जसं मी सगळ्यांना नेहमीच सांगते, की ज्यावेळेस आता IT पार्कमध्ये आम्ही आता बरेच वर्ष झालं काम करतोय. माझी पूर्ण टीम काम करते. ह्या लोकेशनला आमचे बरेच सारे लोकं राहतात. आम्ही जवळून बघितलंय. तर मला ना म्हणजे रिच सोसायटीच्या ज्या पाट्या असतात नावाच्या ना, तर त्याच्यामध्ये खूप कमी नावं दिसले. मराठी लोकांचे खूप कमी नावं दिसले. तर मला असं वाटतं त्या पाट्या ज्या आहेत ना, तर त्या काही वर्षांनी बदलल्या गेल्या पाहिजेत आणि इथून ही सुरुवात आहे खरं तर.
हं.
सो ते मेजर इंटेन्शन आहे आणि मला मॅक्सिमम वेळा असं बोलतात, की तुम्ही इंग्लिश बोलत नाही. कदाचित तुम्हाला इंग्लिश येत नाही. हिंदी लोकं मला हे बोलतात, की हिंदी में बोलने के लिए आपको शर्म आती है क्या?
हं.
खरं सांगू ना, मराठी मुलं खरंच कॅपेबल आहेत. म्हणजे बेसिकली मॅरेज नंतर मुलं, परत हसबंड, जबाबदाऱ्या एवढ्या घेऊन ही मुलगी लिटरली खूप एफर्ट टाकत होती. खरं तर श्रेय आमच्या टीमला न जाता मी तिच्या एफर्टला देईल, कारण की खरंच एक पॉझिटिव्ह असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याही career मध्ये, त्यांच्या लाईफमध्ये त्यांना खूप चॅलेंजेस होते आहेत, ते बऱ्यापैकी मला आयडिया आहे. पण हे सगळं साईडला ठेवून मला जर जॉब मिळवायचा आहे, तर मला माझ्या स्किलला अपग्रेड करायला लागेल. ही अंडरस्टँडिंग किंवा हे आपण एक अंडरस्टँडिंग नेचर म्हणतो, तर याच्यामुळे आज त्या इथं उभ्या राहिल्यात. तर दिव्या, मला पुढे जायला आवडेल, की या सगळ्या जर्नीमध्ये तुमचे जे लाईफ पार्टनर आहे, तुमचे हसबंड आहे, यांनी तुम्हाला कसं सपोर्ट केलं?
त्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांनी फर्स्ट डे पासून की क्लासची फी वगैरे भरण्यापासून फायनान्शियल पण सपोर्ट आणि मोटिव्हेशन पण, तू कर हा क्लास, म्हणजे नाही का, तू कर, मी तुझ्या सोबत आहे. म्हणजे कशी का परिस्थिती असेना, मी तुझ्या सोबत आहे. आणि त्यांनी असं हे केलं नाही की बाहेर पड, एक फ्रीडम दिला.
हं.
की तू काही करू शकते, म्हणजे असं.
राइट. राइट. काही-काही महिलांना बाहेर पडायला सपोर्ट नसतो.
त्यांचा खूप सपोर्ट. सपोर्ट नसतो. हो.
जाऊन देत नाही बऱ्यापैकी बाहेर, पण त्यांच्या हसबंडने त्यांना बाहेर पडायला सपोर्ट दिला, राइट?
हो.
ग्रेट. आणि आता बऱ्यापैकी असं असतं की नाही का क्लासेसला फी भरायला पण खूप कानकून करणारे आम्ही बघतो. मग जसं-जसं तुम्ही सांगितलंय, तर त्यांनी त्यासाठी पण तुम्हाला हेल्प केली आणि तुम्ही ती प्रूव्ह सुद्धा केली एफर्ट टाकून.
हो.
तर ही खूप अभिमानास्पद किंवा आनंदाची गोष्ट आहे. यानंतर मी जाईल की तुमचे जे काही interview झाले, ओव्हरऑल जी जर्नी होती, तर त्याच्यामध्ये खरंच इंग्लिश कम्युनिकेशन किती मॅटर करतं?
हो, इंग्लिश कम्युनिकेशन मॅटर करतं. आत्ता जी कंपनी आहे ती MNC company आणि तिथं तर इंग्लिश कम्युनिकेशन खूपच मॅटर करतं.
हं, हं.
आणि एक एक असतं की तुमचं हार्डवर्क. हार्डवर्क पण जास्त मॅटर करतं, की तुम्ही किती एफर्टने तुमचं परफॉर्म करताय ते पण.
हं.
आणि तुम्ही किती त्याला हार्डवर्क करताय ना, जरी तुम्ही क्लास लावलात तरी तुमचं हार्डवर्क हे तुमच्या साईडने असणार आहे.
बरोबर.
ते ते तुम्हालाच करावं लागणार आहे. ते कोणच करू शकणार नाही.
राइट.
त्यामुळं हार्डवर्क आणि कम्युनिकेशन स्किल, परत बाकीचे स्किल्स पण जे की आपण शिकणार आहोत SQLवरती, Pythonवरती, ते आपण क्वेरीज कशा परफॉर्म करायच्या, कसे ते टास्क असू शकतात, ते समजून घेणं आणि प्रत्येक गोष्टी कशा हँडल करणं ते पण महत्वाचं आहे.
बरोबर. आणि आता टास्कबद्दल जर आपण बोललो, तर आपल्या इथे मॉक टेस्ट असतात किंवा असेसमेंट असतात.
हं.
तर अशा मुलांना तुम्ही काय सांगाल, की जे असेसमेंटला घाबरून घरीच बसलेत?
नाही, असेसमेंट द्या. एक कॉन्फिडन्स येऊन जातो, की असेसमेंट जर दिली ना, एक कॉन्फिडन्स येऊन जातो, की कसे राउंड असतात बाबा. तिथं ॲप्टिट्यूड असते का, HR round, परत टेक्निकल राउंड असतो आणि कसे थेअरी क्वेश्चन विचारले जातात, त्याची एक आयडिया येऊन जाते, की बाबा कसं करायचं आपण.
बरोबर. करेक्ट. आणि आपण जे interview प्रिपरेशन सेशन घेतो दुपारी 2 ते 3, सो त्यामधून तुम्हाला काय शिकायला भेटलं?
हो.
तुम्ही कसं शिकलात?
त्यातून बरंच काही शिकायला मिळालं. म्हणजे तो एक राउंड क्लिअरच झाला असंच एक समजून गेले, की त्या मॅमनी प्रत्येक HR राउंडचं म्हणजे चांगलीच तयारी करून घेतली होती तुम्ही आणि ते चांगलंच क्लिअर झालं, की HR round आपण कुठं पण गेलं तरी सहज क्लिअर होऊ शकतो बाबा.
Right. Correct. So basically method अशी आहे, की इंट्रो पण आम्ही लिहायला सांगतो प्रत्येक मुलाला, कारण की तेच मॅटर करतं. तुमचं फर्स्ट इम्प्रेशन हेच लास्ट असतं. जर इंट्रो तुम्ही प्रॉपर नाही दिला, तर मग तुम्हाला पुढचा चान्स मिळणारच नाही. सेकंड राउंडला तुम्ही जाणारच नाही. सो पुन्हा-पुन्हा तयारी करून घेणं हे सगळं आमच्या टीमचं काम आहे. पण त्यावरूनही पुढे जाऊन त्याला कन्सिस्टंटली अटेंड करणं किंवा त्याची प्रॅक्टिस करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त मी दिव्या तुम्हाला हे विचारेल, की आता पुणेरी पॅटर्नमध्ये बरीच टीम आहे. एक 18-20 लोकं तर आरामात काम करतात. सो ह्या सगळ्या टीम्समध्ये सगळ्यात बेस्ट तुम्हाला कुठली टीम वाटली?
बेस्ट. बेस्ट म्हणजे सगळेच आहेत तिचे.
<laughs> ओके.
हां, असं.
तरी पण एखादं सजेशन किंवा मला हे खूपच बेस्ट वाटलं हा पार्ट आणि का वाटला असं?
नाही, बेस्ट तर <laughs> सगळेच आहे.
अच्छा.
ट्रेनर पण बेस्ट होते. कधीच त्यांनी मला म्हणजे कधी पण असू द्या, मॅमनी कधी पण क्वेरीज आहे किंवा सपोर्टची टीम असू द्या, कधी पण कॉल केला तरी ते माझा <laughs> माझा तरी कॉल त्यांनी रिसीव्ह करून सगळे आन्सर वगैरे दिले. हो, म्हणजे मला असं काही वाटलं नाही की बाबा हे माझं कॉलेज उचलत नाही, असं काही नाही.
ओके. अच्छा.
म्हणजे मला तरी सपोर्ट झाला बऱ्यापैकी तरी. मी सॅटिस्फॅक्शन आहे की म्हणजे मी हॅपी आहे हा क्लास लावल्याबद्दल एवढं.
ग्रेट. अच्छा. ओके. सो आता बाकी भरपूर महिला आहेत, की ज्यांचे मुलं आहेत, मॅरिड आहेत आणि त्यांनाही IT मध्ये यायचंय, पण ते अजूनही विचारच करतात. सो अशा महिलांना तुमचा आज काय संदेश असेल?
नाही, घरी बसण्यापेक्षा तरी एक तुम्ही क्लास लावून टाका. म्हणजे बरा का तुमचा गॅप असा नका, पण एक स्टार्ट करायचं असेल career तर खूपच चांगलं आहे म्हणजे तुमच्यासाठी.
करेक्ट.
हं.
चालेल आणि आता तुम्ही बऱ्यापैकी 4-6 महिन्याची जर्नी आमच्यासोबत केली आहे. तुम्ही प्रॅक्टिकली अनुभवलंय, बरोबर?
हो.
क्लासेस आहेत, placement चे कॉल आहेत, कंपन्या आहेत.
हो, हो.
तुम्हाला काय वाटतं, खरंच मार्केटमध्ये ओपनिंग्स आहेत का?
आहेत.
हं.
आहेत, ओपनिंग्स आहेत. जर तुम्ही केलं, त्यात वेगवेगळे राउंड असू शकतात.
ओके. हं.
तुम्हाला तेवढे एफर्ट द्यायचेत, फक्त एवढंच काम आहे, की रिजेक्शन आलं म्हणून थांबायचं नाही.
करेक्ट. करेक्ट.
तुम्हाला फक्त गिव्ह अप न करता interview देत राहायचं, कधीतरी सक्सेस मिळेल एवढंच.
अगदी करेक्ट, अगदी करेक्ट. सो जाता-जाता मला हे विचारायला आवडेल, की आता बरेच मुलं असे आहेत, की आता समजा दिवाळी सुरू होतेय. सो 3 दिवसापूर्वी पूर्ण क्लासेस एम्प्टी आहेत आणि आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमचं placement झालंय. तर काय वाटतं, म्हणजे जॉब नसल्यानंतरची दिवाळी आणि असल्यानंतरची दिवाळी याच्यामध्ये काय अंतर आहे, हे तुम्ही बेस्ट सांगू शकता.
<chuckles> जॉब असल्यावरती जास्तच आनंदात जाईल दिवाळी. <chuckles> जॉब नसल्यावरती एक ते टेन्शन राहून जाईल, की बाबा आपल्याला जॉब नाही, म्हणजे नाही का, जर जॉब लागला असता तर दिवाळी अजून चांगली गेली असती, असं एक वाटतं.
ओके. हं.
पण कोणतेही सण आले म्हणून आपण interview चा जर कॉल आला तर तो घ्या, तो मिस करू नका.
अगदी.
तो खूप महत्त्वाचा आहे. कारण की त्याच्यावरती तुमचं career आहे. सण काय येत राहणार दरवर्षी. पण जे पण फेस्टिव्हल आले म्हणून एखादा interview मिस करणं हे खूप म्हणजे हे गोष्ट आहे आपल्या career चीच आपणच हे करावं लागतं.
दशा करून ठेवली मांडून.
हो.
करेक्ट आहे. अगदी करेक्ट बोलल्या दिव्या, की म्हणजे बेसिकली कसं असतं, की बॅचलर तरी एक वेळ ठीक आहे. पण मॅरिड असल्यावरती खूप आपल्याला असतं, की बाबा मी घर असं सजवू, हे करू, ते करू. खरं तर जॉब घेऊन दिवाळी करणं हे खूप मोठं फीलिंग आहे असं मला वाटतं. विदाऊट जॉब तर घरचे म्हणायलाच बसले, किती वर्ष आमची दिवाळी खाणार? सो त्यापेक्षा एक दिवाळी ही आपल्या खर्चाने असली पाहिजे. त्यासाठी IT मध्ये आपण career केलं पाहिजे.
हो.
सो दिव्या, तुमच्या पुढच्या अपकमिंग career ला आणि जर्नीला आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you.